गजर करतील.
गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला.
गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला.
प्यारे नंदलाला तू मोहन मुरलीवाला, प्यारे नंदलाला तू मोहन मुरलीवाला. गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला.
गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला.
शेटगावाला गोपाला, शेटगावाला गोपाला,
शेटगावाला गोपाला, शेटगावाला गोपाला.
मोजरीवाला गोपाला, मोजरीवाला गोपाला,
मोजरीवाला गोपाला, मोजरीवाला गोपाला.
गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला.
गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला.
गाडगे बाबा गोपाला, गाडगे बाबा गोपाला,
गाडगे बाबा गोपाला, गाडगे बाबा गोपाला.
तुकडोजी बाबा गोपाला, तुकडोजी बाबा गोपाला,
तुकडोजी बाबा गोपाला, तुकडोजी बाबा गोपाला.
गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला.
गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला.
गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला. धन्यवाद.
हा, धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. अशा प्रकारे हे मुलं प्रत्येक विषयामध्ये पारंगत होत आहे. म्हणून या गावातील विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी पालकांनी या आमच्यासोबत पाठवावं आणि त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन करून घ्यावं. बा, इथं कुठला धर्म नाही, कुठली जात नाही, कुठलं काही नाही. कोणी म्हणाल की आमचा धर्म परिवर्तन, कोणाचा धर्म परिवर्तन होणार नाही. फक्त हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं कार्य आहे आणि ज्या कार्यामध्ये जो विद्यार्थी सहभागी होतो त्या विद्यार्थ्याला बऱ्याचशा गोष्टी समजायला लागतात. म्हणून अशा प्रकारे आम्ही छोटासा उपक्रम घेऊन तुमच्या गावात आलो. आपण सहकार्य करावं. धन्यवाद. जय गुरुदेव. बोलो वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की, कर्मयोगी गाडगे महाराज की, बोलो रे भाई सब संतन की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, राष्ट्रमाता जिजाऊ की, ज्योतिबा फुले की, सावित्रीबाई फुले की, राणी लक्ष्मीबाई की, बोलो रे भाई सब संतन की, आज के आनंद की. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरु. धन्यवाद.